शुभ संध्याकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
काय व्हिडिओ काय लाईव्ह आहे.
हॅलो. हॅलो, नमस्ते. जॉईन झालेल्या हो, श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. कशा आहात? नमस्ते. झाला का चहा पाणी ताई? चहा नाही, चहा नाही झाला. <laughs> मी छान आहे, मस्त. तुम्ही कशा आहात? मस्त मस्त आणि व्यस्त. <laughs> सर्व लेडीज प्रमाणेच मस्त पण आणि व्यस्त पण. मी फॅशन डिझायनर आहे ना, त्यामुळे जरा टाइम मॅनेजमेंट करावं लागते. <laughs> हो, बरोबर आहे ना? पटलं म्हणजे तुम्हाला. तुम्ही कशा आहात? तुम्ही कुठे आहात? आता शाळा चालू होतील, शाळांची लगबग, गडबड, तयारी.
मी मुंबईला. हो, आमचे अर्धे नातेवाईक पण मुंबईलाच राहतात, बरेचसे कांदिवलीला, पालघर, ठाणे. माझी मुलं आता मुलं मोठे आहेत. ओके. मग तुम्ही ऑफिसला जाता का? जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. मुलगा आहे पंधरावीला आणि मुलगी अकरावीला. अरे वा, <laughs> छान आहे फॅमिली. मुलगा पंधरावीला आहे, मुलगी अकरावीला. मस्त. <laughs> कोणती साईड घेतली दोघांनी काय? ओके. मग काय, म्हणूनच तुम्हाला मगाच पटलं आहे ना, मस्त आणि व्यस्त. <laughs> तुम्ही तर माझ्यापेक्षाही व्यस्त. तरीही लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नामदेव तोडे, welcome दादा. नमस्कार दादा. नामदेव दादा. ताई दाजी काय करता, कुठं गेले? ते प्रायव्हेट कंपनीत आहेत. विंडोजची कंपनी आहे. प्रोडक्शन मॅनेजर आहेत ते. आणि ऑफिस ते आता संडे बाहेर कामानिमित्त आपलं बाहेर. दोघेही सायन्स. अरे वा.
नामदेव दादा, तुम्ही कुठून बोलताय? नमस्ते सर्वांना जॉईन झालेल्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नमस्कार नामदेव दादा. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. नमस्ते सर्वांना. नामदेव दादा, आतरगाव, जिल्हा नांदेड, तालुका नायगाव. अरे वा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तुमचा यूट्यूब चॅनल आहे का? अक्षय दादा, भावकी नाराज आहे का? स्वागत आहे दादा तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. नमस्ते. झाला का चहा पाणी? नाराज नाही बाबा, कोणावर नाराज व्हायचं? मस्त राहायचं, छान राहायचं, आनंदी राहायचं. हो झाला. अरे वा. सहा वा सहा वाजून गेले.
तू मी गार्डनला चालले हा अमू सोबत.
कोणासोबत जातीयस गार्डनला? दीदी गार्डन मध्ये आहे का?
हा.
दीदी असेल तरच जा दीदी सोबत. हम्म.
पण आता अमू सोबत जाऊन जिन्यानी.
हा, पण दीदी पण गार्डनला खेळतीये ना?
हा.
हा, मजा.
आधी पण आता आधीला आता स्वामीला घेऊन चाललो.
सगळे सोबत असतील तरच लिफ्टनी जा.
हा.
सगळेच ग्रुपनी जाणार असाल तरच लिफ्टनी जा, एकटी लिफ्टनी जाऊ नको.
ते काकू होते.
हा.
हा. नाही, कोणाचं कोणाचं तरी ते ए- एक बॉय होता, त्याला विचारलं खाली जायचंय का?
हम्म. हां.
म्हणलं हो. मी त्यां- त्यांच्यासोबत गेली खाली.
हां.
मग त्यांच्यासोबत गेली त्या काकांसोबत.
असं कुठे कोण मोठा असेल ना तर त्यांच्यासोबत जायचं.
हा हा आणि मग मी असं सरळ चालत गेली ना, तर तिकडून अम्मू आणि मला बेडूक दिसला, बेडूक बेडूक.
हां. <laughs> हां.
हो.
अजून काव्या गप्पा मारतीये. पाण्याची बॉटल घेणे जा खाली.
ए. चालली का गाडी?
अ, अक्षय अक्षय दादा, मला वाटलं तुम्ही नाराज आहे.
हा.
नाही नाही, नाराज नाही. अ, नामदेव दादा, अक्षय दादा नमस्कार. मीनाक्षीताई नमस्कार करतायत दादा. अक्षय दादा, राणाजी कुठे आहेत? राणाजी अ, घरी नाही आहेत, बाहेर गेलेत. अक्षय दादा, मीनाक्षीताई नमस्कार. अरुण दादा, अंजलीताई नमस्कार. नमस्कार अरुण दादा. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? पाऊस पाणी काय म्हणतो तुमच्याकडे? अरुण दादा, शीतलताई आले का? अ, नाही. अ, मीनाक्षीताई, अक्षय दादा सपोर्ट करा. अक्षय दादा, मीनाक्षीताई म्हणतायत सपोर्ट करा. शीतलताई अ, माझ्या चॅनलवर नाही आल्यात अजूनपर्यंत म्हणजे. अरुण दादा, सत्यजित दादा, अंजुताई <laughs> नमस्कार. नमस्कार दादा. झाला का चहा पाणी दादा? Creative craft hi. Hi creative craft. Satyajit दादा या चहा प्यायला. अरे वा, प्या प्या, आम्ही चहा लवर नाही. <laughs> अक्षय दादा, मीनाक्षी ताई करतो सपोर्ट. सत्यजित दादा लाईक डन. हो like, thank you, thank you so much. सत हो, आज रविवार स्पेशल चांगला बेत आहे मग आज. क्रिएटिव्ह क्राफ्ट काय करता तुम्ही? काय नाही, घरीच आहे.
सत्यजित दादा, तुम्ही काय बनवलं? व्हेजच? नॉनव्हेज बंद थोडे दिवस. नॉनव्हेज खाऊन कंटाळा आला. <laughs> असं अक्षय दादा, सत्यजित दादा बोलतायत हा. अक्षय दादा हात पाय जोडून नमस्कार. अरुण दादा नमस्कार. निसार संदेश हाय हाय. बोला, कुठे आहे तुम्ही? नमस्ते सर्वांना. सत्यजित दादाने जोरदार नमस्कार केलेला आहे हा अक्षय दादा. भाऊकी कुठं गायब झाले? चहा प्यायला या. अरे वा, प्या प्या. आम्हाला सोडून सगळेच चहा पितायत वाटतं लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विशाल, आप बहुत ब्युटिफुल हो. धन्यवाद, धन्यवाद विशाल दादा. मीनाक्षी ताई, सत्यजित दादा नमस्कार. सत्यजित दादा, मीनाक्षी ताईंनी पण नमस्कार केलेला आहे. त्यांना कसा नमस्कार कराल आता? सत्यजित दादा चहा पिण्यात व्यस्त झालेत मीनाक्षी ताई. <laughs> ट्रॅफिकमध्ये अडकले की काय सत्यजित दादा आणि अक्षय दादा? नमस्कार निसा संदेश, नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार सर्वांना. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा. क्रिएटिव्ह क्राफ्ट बोला, मेसेज करा. नमस्ते सर्वांना. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा, म्हणजे मला पण कळेल कोण कोण लाईव्हला जॉईन झाले. आपण आज दत्त मंदिरात जाणार आहे आता थोड्या वेळात. तिथून नक्की लाईव्ह तुम्हाला दर्शन हे करूया आपण. जॉईन झालेल्यांनी मेसेज करा.
हॅलो, नमस्कार सर्वांना जॉईन झालेल्यांना. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you, thank you so much. शेंगा खायला या. अरे वा, पाऊस आहे का तिकडे? मजा आहे तुमची, पावसात शेंगा एन्जॉय करताय. राकेश दादा ताई नमस्कार, लाईक डन. नमस्कार राकेश दादा, thank you so much like केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. राकेश दादा, मीनाक्षी ताई नमस्कार. मीनाक्षी ताई, राकेश दादा नमस्कार करतायत.
नमस्कार दादा तुम्हाला पण. दादा तुम्ही कुठून बोलताय? मी मुंबईकर आहे. अरे वा. आम्ही पुणेकर आहोत. मुंबईकर, आम्ही पुणेकर. आम्ही पण लाईक केलं आहे. Thank you, thank you so much. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केल्याबद्दल आणि सर्वांनी पॉझिटिव्ह कमेंट्स केल्याबद्दल, पॉझिटिव्ह मेसेजेस केल्याबद्दल धन्यवाद. आपण दत्त मंदिरात जाऊन लाईव्ह दर्शन देणार आहोत आपण आता थोड्या वेळातच. नक्की सर्वांनी जॉईन व्हा. सर्वांनी जॉईन केल्याबद्दल, छान छान कमेंट्स केल्याबद्दल thank you, thank you so much. पुन्हा लाईव्ह घेऊया मंदिरातून. सुंदर मंदिर आहे, तुम्ही पण दर्शन घ्या आणि पुन्हा भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये थोड्या वेळाने.